आपला भाऊ आपल्याला भेटायला मुंबईवरून आलेला आहे आणि सगळ्यांनी त्याला फॉलो, लाईक, सबस्क्राईब करा.
मंडळी, आप्पांची गाडी देखील इथेच आहे ना. गाडीच्या मागे नाव तर तुम्हाला माहिती आहे कसं.
कसं?
आप्पा म्हणन तसं, आप्पा म्हणन तसं. कलेक्शन आणि गोगल वगैरे, सनग्लासेस आहेत, परफ्यूम सुद्धा आहेत. कलेक्शन एकदम स्टँडर्ड आहे. आलेले आहेत आप्पा एकदम मास्क लावून वगैरे आलेले आहेत. तर मंडळी, आता आम्ही आहोत आसमान के बड़े बड़े ऊंचाई में. हम देख सकते हो यहाँ पर बहुत सारी ऊंचाई है. हम इंग्लिश बोल रहे हैं अभी, हमको मराठी आ नहीं रही. English talking about this cat. Hey Robert Rice. तर मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. ना आज आळंदीचा तिसरा दिवस आहे आपला. ना दिंड्या बघा सगळ्या झाल्या, आपण झाल्या प्रदक्षिणा घालायला. दिंड्या निघालेल्या आहेत सर्व, सगळ्या दिंड्या. साहिल गणराज पाटील पण आलेला आहे, साहिल पाटील, आका आपला वारंदादा पण आलेले आहे, सर्वजण आलेत. आणि दिंडी बघा इकडे बघा. मंडळी, किती गर्दी आहे तुम्ही बघू शकता. पूर्ण रस्ता ब्लॉक आहे पब्लिकनी नाही. आपली मंडळी चौघ जण चाललेत. मंडळी, आता इथं आपण चाय घेणार आहे येवलेमध्ये आणि आपली तीन मंडळी पूर्ण आकाश भाई इथं लाईनीला गेले ना. आता आम्ही चाय घेतो येवलेच्या. इकडे बघा लाईन आहे चायला पण. मंडळी, चाय घेतलेला आहे आपण आता. भाई चाय पितो आपला, आम्ही पण चाय पितो, त्याही बाकीच्या नाही पित, दोघंच चहा पिणार आहे आम्ही. बघा हे दिंड्या किती आल्या तिकडे. आता प्रदक्षिणा घालते सर्व दिंड्या आता इकडे. आपण पण एक प्रदक्षिणा घालायला जाऊ, तुम्हाला दाखवतो प्रदक्षिणा काय आहे दिंडीत. तर हे बघा, हे आहे दिंडीत आनंद. बघा, किती आनंद आहे या दिंडीत. आहे फक्त एक वारकरी समजू शकतो या दिंडीचा आनंद किती आहे. आणि इकडे बघा लेडीज किती आहे इकडे. लाईन तर खूपच मोठी आहे ना, खूप दिंड्या अशा आहेत, हजारोच्या याच्यात दिंड्या आलेल्या आहेत इकडे. आणि सर्व दिंड्या प्रदक्षिणा घालायला आता निघाल्यात. आता आम्ही प्रदक्षिणा घालतोय त्यांच्या जोडीला. चला दाखवतो तुम्हाला प्रदक्षिणा कशी असते ती. बोला जरा आता मंडळी बघा, साहिल पाटील गाणी बोलतोय. दिंड्या बघा किती लाईनीतच आल्या, सर्व लाईनीतच आहे. ते मागं पण आहे, आपल्या बाजूला आहे, सगळ्या चारी साईडला दिंड्या दिंड्या आहेत पूर्ण. हे कशा बघा, वारकरी किती आनंद व्यक्त करतात दिंडीत. बघा इथे कधी या चाललंय, एन्जॉय चाललाय. इकडे बघा आनंद बघा. दिंड्या निघालेत बघा, झेंडे झेंडे, फक्त भगवामय वातावरण आहे फक्त इथे. वगैरे काढून झालेले आहेत आणि आता दिंड्यांच्या मागेच निघालोय आम्ही पण. दिंड्या बघा, पूर्ण पब्लिकच पब्लिक आहे इथे दिसती. प्रचंड अशी पब्लिक आहे आणि सर्व मंडळी अशी ते लाईनी शिस्त पद्धतीने चालते. ते नाश्ता वगैरे झालेला आहे आपला, टोप्या वगैरे घातल्या जातात. रामकृष्ण हरी माऊली माऊली माऊली. चला, सर्वांच्या डोक्यावर टोपी आहे, आम्ही पण घेतल्या, मग खर्च केला. टोपी कशी वाटते नक्की सांगा. मामाला विचारू, मामा कुठून आलेत? मामा कुठून आले तुम्ही?
खोपोली. खोपोली.
खोपोली वरून आलेत मामा. चालू झाले का? कशा झाले म्हणजे?
हा, पायी वारी.
पायी वारीत आलीत मामा. आणि कसं वाटलं वारीला म्हणजे चालू? इकडे कसं मामानं खेळणं पण घेतले त्यांनी. कोणासाठी घेतले मामा?
नातवासाठी.
नातवासाठी खेळणं पण घेतले मामा. चावीवाला तो असं टाल्या वाजवतो तो वाला घेतले मामानी. ना मामा खूप चांगले आहेत, एकदम मस्त. चला माऊली, मामा रामकृष्ण हरी. चला तुम्हाला आनंदी एक्सप्लोर करतो ना. इथे फक्त रामकृष्ण हरी आणि माऊली म्हणावं लागते. एक्सक्यूज मी, इथं कामच नाही. इथे फक्त रामकृष्ण हरी आणि माऊली. चला माऊली. नाश्ता करत आहे तिघच जण. हे बघा दोन आपल्या इकडे आहेत. इकडनं चिवडा मागवले आम्ही नाश्ता करायला. आता नाश्ता करून घेतो ना लगेच निघू आपण आपल्या वस्तीवरती. खाली उसर आलेली आपली. आता चिवडा घेतलाय, उसर आणि चिवडा घेतलाय आम्ही. आता आम्ही खातो ना लगेच निघतो. आता आपण टेरिस वरती आलोय आपल्या वस्तीवरती. गणराज आणि साहिल बघा झोपल्यात. काल रात्री आल्यात ना ते दोघं पण झोपल्यात. आणि मी कपडे चेंज केले, आपले कपडे इथे ठेवले वरती, चड्डे बिड्डे सगळं सुकत ठेवलं. आणि इथं आता जरा झोपतो, नंतर तुम्हाला अपडेट देतो पुढची. उसर वगैरे खातो, झोपतो आणि मग तुम्हाला देतो पुढची अपडेट. आता इथे मी टेरिस वरती आहे ना, एकदम थंडगार वातावरण आहे. खालती बघू शकता तुम्ही, इथे मस्तपैकी अशी उसरची डेग उतारलेली आहे, खूप मोठी अशी लय उसर बनवली आहे. जाऊ दोनच प्लेट तरी खाऊ न मग वरती याव डायरेक्ट. आता सर्व मंडळी बघा, उसर बघा कशी एकदम टोपची झालेली आहे, एकदम फ्रेश आणि एकदम ताजी बनवलेली असेल. आणि ती आपण आता खाणार आहोत. आणि राजू पाटील आलेले आहेत, आपल्या मामाचे मुलगा राजू पाटील, माजी आमदार. ना खालती दिंड्या देखील अजून सुद्धा चालू आहेत खूप. मी इकडे आलेले आमची ओवी बघा जेवायला बसले. राक्षस सारखा डब्बा घेतले रांगे बघा, टोन बघा. बकासूर बाई we setter बिटर चरूल आता गणराज भाई. ओवे घास मार. हा ओवी घास मारतो का? काय? शाबास. डोलो बा. बकासूर सारखा घास मारते. काही पण द्या, काही पण खातोय. चला आता उसर खायला घेतले आम्ही. सर्वजण उसर खायला बसले लाईनीन इकडे पद्धतशीर एकदम. गणराज भाईनी पण घेतले चांगला ठाव, आम्ही पण घेतले बारीक बारीक सा पाण्या बाटली आणले. आता खाऊन घेता, वरती जाऊ त्यांना दाखवू. उसर खाऊन झालेली आहे. खालती उसर बघा, दोन टोप, हा पहिला टोप, हा दुसरा टोप, दोन्ही लेवल होत चालल्यात. आपण तर खाऊन घेतली आता.
आता जे राहिले त्यांचं मरण होईल. तर झाले पूर्ण पब्लिकचं तर झाले, काही राहिले अशी निमुंतीची पब्लिक राहिली त्यांचा बाकी फक्त. इथे आपल्याला लहान मुलं भेटलेली आहेत, आपण त्यांची थोडीशी बातचीत करू, म्हणजे मुलाखत घेऊ. बाबू तू कुठून आले?
मिथलेशी.
नितलास, पनवेल, आपल्या इकडचाच आहे बाबू. आणि तुझं नाव?
प्रियांशू.
किती वर्ष आले येतं तू इकडं? पहिलाच वर्ष का? मा तिसरा वर्ष आहे बाबूचा आपल्या.
तिसरा.
तुझं नाव?
प्रियांशू.
प्रियांशू नाव आहे, मालकरी आहे, एकदम छान असा आहे ना. शालेन कुठे आहे तो?
मिथलेसला.
कितवीला आहेस?
चौथीला.
ना आमच्या इथला पण एक तुझ्यासारखाच आहे, तुझ्या जे वयाचा आहे, तिसरीला आहे, निशान नाव आहे त्याचा. हे त्याचे मित्र. तुझं नाव बाबू?
शशांक.
तू कुठे राहतो?
मिथलं.
नितलास. तुझा बाबू कुठे?
आदित्य.
नितलासच. हे एकच गावचे सर्व मित्र त्याचे आहेत याचे. आणि तू कितवीला आहे?
चौथी.
तू ना तू तिसरीला?
सहावी. चौथीला.
चौथीला आहे. चौथीला आहे. पेलवान आहे एकदम मस्त आपला. आणि इथे कसं वाटतं मला, मजा येते की इकडे आनंद कसं वाटतं म्हणजे? मग शॉपिंग बिपिंग केली काय?
केली.
काय काय घेतला?
कपडा, शर्ट.
शर्ट बिट त्या इकून घेतलं, घरच्या नाही आणलं?
घरचे झाले.
घरच्या आणलं ना. मग इकडे खेळणी बिलणी घेतली काय?
नाही घेतली. संध्याकाळचे.
संध्याकाळचे मोठी शॉपिंग कराल का मग?
हो.
मग आपल्या पब्लिकला बोला भावा, आपल्या दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चालेल.
सांग ना,
आपल्या दादाला सबस्क्राईब करा.
बोला. हा चला, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
चला मग.
दाखव.
आम्ही झोपलेलो होतो सर्व, साहिल झोपले, विनोद पण झोपले, आकाशदा पण झोपलेला होता. यश भाईनी अननस आणले अक्का. आता आम्ही थोडासा खाऊन घेतो. मंटम भाई पण आलेला आहे आपला आपल्या सोबतीला. साहिलला उठवतो मी अननस खायला आणि अननस खातो ना. आता लगे आपण तयारी वगैरे करून निघूया पुढच्या सर्व गोष्टी आणायला, प्रसाद वगैरे आणून काय थोडं तयारी वगैरे झालेली आहेत. आणि साहिल भाई तयारी करतो, तुम्हाला दाखवतो मी. इकडे अजून फेसवॉश लावतो तोंडाला. कावल्याने किती फेसवॉश लावलाय काहीच नाही.
हे मुश्रीफ ड्रायव्हर.
नेऱ्या उंदीर हो, नेऱ्या उंदीर तू. हा? आणि
ही गोष्ट आली पाहिजे हा का मुश्रीफ ड्रायव्हरची. तुला बिंजोरचा चकडेवाला बनवत असेल तर.
यो यो काले ना यो काय नाही, किती किती घासलाय काहीच नाही होणार. वाघ यो बघ किती क्वालिटी बाई, क्लिअरिटी क्लिअरिटी.
MUKESH MHATRE समजा फुकट वापरले.
समजा समजा फुकाट फेसवॉश पासून सगळा फुकाट. और ओजी ही उतारलेली. आता आपण निघालोय शॉपिंगला आणि शॉपिंग करत होतो. आपली सर्व मंडळी आप्पाच्या इथे आलेली आहेत आणि इथे आपल्याला आप्पा भेटलेले आहेत. आप्पा नमस्कार, रामकृष्ण हरी. तर मंडळी आप्पा भेटलेली आणि आपली मंडळी सर्व शॉपिंग करते आप्पाच्या इथे.
2 दिवस झाले आप्पा आम्ही येत होतो, तुम्ही भेटले नाही. आम्ही खूप लांबून आलोय, मुंबईवरून आलोय ना तुम्हाला भेटायला खास आलेलो.
कसं आप्पा म्हणून तसं.
आप्पा म्हणत तस यावंच लागतं.
मंडळी, आपला भाऊ आपल्याला भेटायला मुंबईवरून आलेला आहे आणि सगळ्यांनी त्याला फॉलो, लाईक, सबस्क्राईब करा.
तर मंडळी तुम्ही पण या इथे आळंदी 40 फुटी रस्ता जवळ आहे. गुगल मॅपला टाकला तरी पण मिळेल ना. चला आप्पा आहे दुकानात. चला मंडळी आप्पांशी भेटलो, खूप चांगलं वाटलं. 2 दिवस येत. मंडळी आप्पांची गाडी देखील इथेच आहे ना. गाडीच्या मागे नाव तर तुम्हाला माहिती आहे कसं आप्पा म्हणून तसं कलेक्शन. आणि गोगल वगैरे सनग्लासेस आहेत, परफ्यूम सुद्धा आहेत. कलेक्शन एकदम स्टँडर्ड आहे. मंडळी आपली बसलेली आहे सर्व. अरे घेता की नाही? इथे आपली मंडळी सर्व घेत आहे कपडे वगैरे. आणि गणराज भाई बघा, साहिल पाटील बघा, साहिल पाटील तुम्हाला दाखवतो. साहिल पाटील बघा सनग्लासेस ट्राय करतो, एक बॅक आणि एक फ्रंटला. आणि इथे घेतलेले कपडे पण घेतलेले आहेत आपल्या मंडळीने, विनोददानी पण घेतले, आकाशदानी घेतले. आणि आम्ही तर नाही घेतले सध्या, कारण की थोडा इकडनं न्यायचे लांबच होतं, म्हणून आपण नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा खूप सारी शॉपिंग करू आप्पांच्या इथून. तुम्ही पण या, नक्की करा आप्पांच्या इथे विजिट. आणि इथे बघा आपले मंडळी सर्व घेते. बाई का क्लास नाही घेतलाय?
यो घेतला ना, डन केला, डन.
डन केला बघा. हा त्याला कसं माहिती आहे त्याचा मॅच असतं, आता मॅच चालू आहे त्याच्या 14 तारखेला पण मॅच आहे ना वाटतं?
तारखेला आम्ही नाही, कारण थोड्यासा
नाही आहे ते चालेल. आकी बाय कसा वाटला? स्टँडर्ड ना? कपडा पण कसा आहे वारंदा सर्व मंडळी एक एकदम दुकानाचा काम बी एकदम कडक आहे स्टॉपचा. चल तुम्हाला आलेले आहेत, आपण एकदम मास्क लावून वगैरे आलेले आहेत. आणि आता आपण सोबत फोटो वगैरे काढू ना, आपण परतीच्या प्रवासाला निघू लगेच आपल्या रूमच्या दिशेला. आणि आप्पा आपला कसं काय आहे तुमचं इथे चाललं, रिस्पॉन्स कसा आहे? चांगला आहे?
चांगला आहे, चांगला आहे, छान आहे.
खूप लांबून माणसं येत असतील ना?
हो, बरोबर. तुमच्यासारखीच प्रेम.
ना जर शाखा वगैरे पाहिजे असेल तर
शाखा पाहिजे असेल तर इथं येऊन भेटल्यावर सांगतो ना आपण सगळं.
मिळेल ना? ते कोणाला जर पाहिजे असेल तर नक्कीच या आप्पांकडे. आणि आता आम्ही फोटो वगैरे काढून घेतो आपण सोबत. चला तर फोटो काढतो आता. मंडळी आपली शॉपिंग वगैरे झालेली आहे ना, सर्व आता कपडे ठेवायला गेलेत. वारंदात आहे साहिल पाटील, गणराज पाटील आणि मी आहे. आणि आता मी निघतोय. आता आखे आळंदी आपण एक्सप्लोर करू. आणि कलेक्शन बघू शकता आपलं आप्पा म्हणून तसं कलेक्शन एकदम स्टँडर्ड लेवलचं आहे, सर्व काही टॉपचा आहे इथे. तुम्ही पण या, आम्ही पण आलेलो, नक्की शॉपिंग करा. कसं आप्पा म्हणत तसं कलेक्शन. गणराज भाई कसा?
आप्पा म्हणाल तसं.
राम.
आता आपण जी इकडून आपण निघाले, पण आप्पांचा स्वभाव आहे, स्वभाव एवढ्या मोठ्या माणूस आणि स्वभाव थोडाही म्हणजे गर्व थोडाही नाही, नगभर सुद्धा गर्व नाही आप्पांना. आणि आम्ही आप्पांची भेट घेतली. चला आता आपण जाऊ आळंदीत, पूर्ण हिंडू, पूर्ण फिरू आळंदी आणि यात्रेचा आनंद घेऊ आळंदीच्या. रात्रीचे आता 8 वाजून गेल्यात आणि दिंड्या अजून सुद्धा येत आहेत. बघा दिंड्या अजून येत आहेत, रात्रीचे 8 वाजून गेलेत. बघा खूप असा आनंद आहे इथे. बघा इकडे कसं नाचताय सर्व. बघा किती छोटासा मुलगा गाणी बोलतोय, छोटूसा मुलगा भजन बोलतोय. आपण इथे राईस खायला थांबलोय आणि टाइमपास आलेला आहे आपल्याला. राईस खाऊन घेऊन लगेच निघू आपल्या पुढच्या प्रवासाला ना लगेच. गणराज आहे बघा,
आम्ही टाइमपास मागवला.
लगेच आपण बघू अक्का आळंदी कशी आहे, आळंदी एक्सप्लोर करू पूर्ण आणि तुम्हाला पण दाखवा आळंदीचा सुख काय आहे ते. आळंदीत आल्यावरती तुम्हाला दिसेल एकदम स्वर्ग सुख आहे. तरी राईस वगैरे आलेला आहे बघा, एक चिल्ली मागवले पनीर, बघू लगेच खाऊ आणि दाखवतो तुम्हाला आळंदी. आता आपलं झालेलं आहे सर्व जेवण वगैरे आणि आपला टिपू भाई बघा जॅकेट विकेट घातलं भाई, खर्चा मोठा खर्चा किया है. आणि आम्ही निघालो आता आळंदीत. आकाश पाळणा बसायचं प्लॅनिंग आहे, बघू तिथे गेल्यावरती कसा तिकीट आहे. बजेटच्या बाहेर असेल तर नाही बसू, असला तर बजेट मध्ये बसू. गणराज भाई कसा वाटला? एक नंबर. चला मग डायरेक्ट थेट तिकडे जत्रेत. ही आहे संत ज्ञानेश्वर महाराजांनी चालवलेली भिंत ही आहे, बघू शकता तुम्ही. ही भिंत चालवली होती त्यांनी. एकदम कसा काम एक खतरनाक. यश टोमरे, तुम्हाला काय माहिती आहे का याच्याबद्दल? मग किती माहिती आहे? जास्त नाही, मग किती आहे? इकडे बघू शकता तुम्ही आतमध्ये आळंदी बघू शकता कशी सजलेली आहे पूर्ण, एक एक कोपरा बघा. आळंदी पूर्ण सजलेली आहे मंडळी एकदम. इकडे बघा समाधी मंदिर इथे एकदम टोपचा विषय आहे मंडळी. आळंदी सजलेली आहे, गाणी लागलेली इथे. लोले बाबा आकाश पाळणं वाट लावू आकी मंडळी. आकाश पाळणं विकास पाळणं आल्यान. आपण तरी कुठे बसू आता? टांगा पालटी घोरा फरार.
गाणी बघा इथं लावल्यान, मस्त बजाव जोरसे भरल्या घेतल्यान. आणि आता आपण जाऊ आकाश पाळण्यान. नुसता धुरला. चला, आकाश पाळण्यात तिकीटही काढली. सोपा विषय. आता तुम्ही बघू शकता आकाश पाळण्या खालती मंडळी आमची सर्व जमा झालेले आहे. आणि आम्ही बसतात आकाश पाळण्यात. आणि इकडे मंडळी बघा, लाईन केवढी मोठी आहे, प्रचंड अशी मोठी लाईन. आणि आम्ही त्याच्यामध्ये बसणार. भाई इकडे बघा, एकदम पॉवर मध्ये आहे सगळी. चालू झालं ना, आम्हाला बसू लागतं. मामा केस टाकता तुमच्यावर. आम्हाला बसवा ना मामा. काय करता असं तुम्ही?
मामाने गोंधळ केला आहे, पोलिसांनी जागा दिली नाही, आम्हाला जागा दिली नाही, याबद्दल आमचा असंतोष.
मामानी कोण भाऊ तुम्ही सांगा, तुम्हाला कसं वाटतंय मामाने आम्हाला जागा नाही दिली?
आम्हाला खूप वाईट वाटलेलं आहे, मामाने आम्हाला जागा दिलेली नाही, याच्याबद्दल आमचा खेद आहे.
बघला ना मामा वाटून लावलं. मग आम्ही बसलो आकाश पाळण्यामध्ये फायनली. आणि तुम्ही बघू शकता आम्ही आहो एकदम टोपला. बाबो हवा टाईट झाले. कोणाला सांगू कोणाला? टिपू भाई एकदम हवा टाईट, पंक्चर झाली एकदम गाडी याची. तर मंडळी वरती आले आहो. ए बाबो आये म्हणजे बाई कसं वाटतंय? आबा बया विषय टोपचा मोबाईल नाही पडता का मग? टिपच एक झाली तर चालेल, कारण की आपला मोबाईल खूप महागडा आहे. मंडळी खालती बघू शकता, त्यासाठी खूप कष्ट घेतल्यात.
खूप कष्ट केले आहे.
आणि खालती बघू शकता, अगं बाई बघा कसा पिंट्या. हो बघा पोलीस साहेब तुझा आल्यात. साहेब नमस्कार. नाही, मंडळी साहेब होते तिथे, चांगले होते साहेब, पण असे हे नव्हते, मस्त प्रेमळ स्वभावी साहेब. आणि आम्ही वरती वापस चाललो, वरती गेला हवा टाईट होत, कोणाला भीती वाटते. याही खालती वापस चालूला, वापस खाली आलो. आता घुमल बाय, घुमल का टॉपचा विषय करून टाकू. चांगल्या बोले पोंगा वाजते वरती गहरे आसमान में पकड़ लो, कत्ते पकड़ लिया है मेरे बाबो. त्यांचा होता हेलो गहरी ऊंचाई में, गहरे इकडे गहरे आसमान में आ गए हो मम्मी बाबो. अरे पकड़ो मंडली, गहरे आसमान में हम जाते हुए आप देख सकते हो. यहाँ पे G9 TV पे आप मुझे देख सकते हो. बाबा बाबो talking English about this cat is talking slap talk. बाबा मंडळी मंडळी आपल्या इंग्लिश यायला लागली आता मला. It is talk splash, it is talk splash. त्या शाळेत इंग्लिश बोललो असतो ना मी, आजला पहिला नंबर काढला असता. इथे इंग्लिश बोलायला लागतंय बाबा.
तर मंडळी, आता आम्ही आलो आसमान के बड़े बड़े ऊंचाई में. हम देख सकते हो, यहाँ पर बहुत सारी ऊंचाई है. हम इंग्लिश बोल रहे हैं अभी, हमको मराठी आ नहीं रही. English talking about this cat. Hey Robert Rice Collect Flop, oh baby. Tipu English वाली इंग्लिश.
No, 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 no.
एक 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 छोटा छोटा छोटा. English नाही येत का तुम्हाला?
नाही.
इंग्लिश नाही येत. बाबा, वाट लागली. मंडळी, ऊंचाई मो everything focus the talking English about this. मैंने भी इंग्लिश पोकाली पूरी. English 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 English. Don't talk in Marathi. Talking English, only English Baba, no Marathi. Baba, talking English Baba.
आई संपली पाहिजे तुझ्या आईचा मोठा.
मंडळी, स्पीड वाढली, स्पीड वाढली, स्पीड स्पीड. का नाही झाली का? हा बाबा, आपल्या गडबड.
बाबा बाबा बाबा.
मंडळी, थोडा प्रेशर फील होतो इथे आल्यावरती. बाबा, लय डेंजर.
आई लावले. ए भैया, तुझ्या आईची काय काळजी सारी.
शिव्या नको देऊ, शिव्या नको देऊ भैयाला. भैयाची काही चुकी ना, आपली चुकी आहे. आपल्या अंगात किडा आहे ना तो.
येतो गिडा.
आवाज बसला मंडळी पूर्ण आता.
आई लावली.
बाबो,
हा.
टाईट पकड, टाईट पकड, टाईट पकडा मंडळी, टाईट पकडा, नाहीतर गेम होईल. Talking English is no casting मंडळी, प्रेशर खूप जास्त येते खालती येताना. वरती येताना काय नाही.
हा. ओ.
आलो टोपला, आलो टोपला, आलो टोपला एकदम. अरे बाबा,
आपले.
बापरे, शिवाय टाकू टिंपूने दिलं.
ए भैया, पल्ला.
ए भैया, थांब थांब. पैसे वापस द्या आमचा. म्हणा आवऱ्यावरती नेतो तो. त्याला आस्ती फिरवा चांगला. ए भैया, आस्ती घे, आस्ती घे. थांब थांब भैया. ए भैया, आस्ती घे ना. अरे मोठे भैया, प्रेशर येतो.
ए भैया, लावली भैया, मध्ये येतं.
थांब थांब. अरे थांब भैया, थांब भैया. ऐकच नाही मंडळी. भैया बोलता कलास, तुमची गडबड झाली झालं, सोडणार नाही. तोंडाला फेस यायला लागला जापू जापू. बस बाबा. आता मंडळी, आपला आकाश पाळणा आता थांबलेला आहे आणि खालचा व्ह्यू एकदम नॅचरल आणि सुंदर असा दिसतोय. आणि माझी इंग्लिश आता बंद झालेली आहे, कारण की आता पाळणा थांबले. पाळणा जेव्हा जोर होतो, इंग्लिश पण नव्हती. आता हाताला घाम देखील फुटलेले आहे खूप एकदम. दाखव खालचा व्ह्यू, दाखव मंडळीला. मिनिटं पण नाही बसलो आम्ही तर 100 रुपये संपला बोलत. पैसा वसूल नाही झाला, काय मतलबच नाही राहिला. या याला पैसा बरबाद झाला ह्यो आमचा. पण जाऊ दे, पैसा बरबाद तर बरबाद, काय करायचा झाला तर त्याला काय काय सोडून द्यायचा विषय. आणि परत नवीन पब्लिक बसते ना. आम्ही आता निघतो आपल्या घराच्या दिशेला. चला.
मंडळी, डान्स बघा. मंडळी, डान्स बघा हा वाला हा मंडळी, टिपूला सोडला. आम्ही दोघे आता निघालोय आपल्या आपल्या स्थानाच्या इथे. शुद्ध मी कुठे इंग्लिश येत होती, मराठी येत होती, आता शुद्ध यायला लागली. सिच्युएशन नुसार आपली भाषा चेंज होत असते, इंग्लिश, हिंदी, मराठी. चलो, घरी चाल, आपल्या स्थानावरती चाललेलो. वारणा आकाश आपला विनोद तिथे भेटलेले आहेत. हे खरेदी बघा आकाश आहे किती दिले. मंटन पाहिजे हाताने दिले. महाराजांची या घेतलेली आहे, फुल अशी या घेतलेली आहे. विनोदाने पण फुल घेतलेले आहे. आपल्याला काहीच घ्यायचं नाही म्हणून आपण जाऊ ते. त्यामुळे तुम्हाला दाखवतो विनोदाने काय काय घेतलंय. ए विनोद, दाखव आपला सगळं सामान, दाखव पब्लिकला. टोपचा विषय केले विनोदाने पण एकदम. हे बघा, गाडी पण घेतले नितूला. हा का, या बारक्या घेतल्या. हवाई जहाज, हेलिकॉप्टर, चलो उडा. 100 रुपये सेल, दिवाळी ऑफर. आपल्या ठिकाणावरती पोहोचलेलो ना.
लगेच सेल्फी मारायला आप्पा जवळ.
आप्पांची बॅग बघा, कसं आप्पा म्हणतील तसं आपण कलेक्शन भेट सुद्धा दिली.
मुकेशच्या दोन चापटी मारायला पाहिजे.
आणि आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करतोय. चला, good night, thank you for watching. आणि आपला भावाला प्रेम दाखवा असं चांगल्या प्रकारे. आणि चला, भेटू नवीन ब्लॉगमध्ये.